हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत कडुनिंबाचा साबण. अगदी घरगुती पद्धतीने आपण हा साबण बघणार आहोत. कुठेही तुम्हाला वेगळं साहित्य आणायची गरज नाहीये. तुमच्या घरातील साहित्यामध्ये किंवा बाजारात मिळणाऱ्या साहित्यामध्ये आपण हा साबण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आजकाल बाजारामध्ये मिळणारे रासायनिक साबण त्वचेसाठी चांगले नाहीत, त्यामुळे त्वचेतील आर्द्रता निघून जाते आणि त्वचा ही कोरडी होते. तुमची त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर फक्त घरगुती साबणच वापरणे अधिक फायदेशीर ठरते, जेणेकरून तुम्ही तुमच्या त्वचेची नैसर्गिकरित्या काळजी घेऊ शकाल. तुम्ही घरी अगदी सहज साबण बनवू शकता. तर आज आपण जाणून घेऊया घरच्या घरीच हर्बल साबण कसा बनवायचा. तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे लागणार आहे कडुनिंबाची पानं. तर इथे मी कडुनिंबाची पानं घेतलेली आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं धुण्याचे कारण म्हणजे हे स्वच्छ होऊन जातात, त्यात धुळीचे कण वगैरे असेल ते सर्व निघून जातात, म्हणून आपण हे पानं धुवून घ्यायची आहेत. आता यामध्ये आपण एक कोरफडीचं पान देखील घालणार आहोत. कोरफडीच्या गरामुळे त्वचेला खूप छान फायदा होतो, चेहरा क्लिन्झिंग होऊन जातो. त्यामुळे आपण इथे कोरफडीचं सुद्धा एक पान वापरणार आहोत. कोरफडीचं पान वापरताना मात्र त्याची काटेही काढून घ्यायची आहेत. बाकी त्याची हिरवा भाग घेतला तरी चालेल. आतमधला गर सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे गर आणि ते हिरवं जे त्याचं साल आहे ते देखील आपण इथं घेणार आहोत. आता कोरफडीचं पान इथं कापून झालेलं आहे. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कडुनिंबाची पानं घालणार आहोत आणि त्याचबरोबर आपण इथे जी कोरफड कापलेली आहे ती देखील आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता अगदी 2 ते 3 चमचे बरंच तिथे आपण पाणी घालायचं आहे. तुमच्याकडे जर रोज वॉटर असेल ते देखील तुम्ही घालू शकता. खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे पेस्ट बनवण्याकरता, अगदी कमीत कमी पाण्यामध्ये आपण ही पेस्ट करणार आहोत. आता एक वाटी घेऊया आणि त्या वाटीवरती एक पांढरा स्वच्छ कपडा किंवा कुठलाही एक मळमळचा कपडा टाकायचा आहे किंवा कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. आता मिक्सरमधली कडुनिंबाची पानाची जी पेस्ट आपण तयार केली आहे ती सर्व आपण कपड्यावर टाकून घेतलेली आहे. यामध्ये एक थेंबसुद्धा आता पाणी घालायचं नाहीये. ज्या पाण्यामध्ये आपण ते बारीक केलेलं आहे त्याच पाण्यामधून आपण हे सगळं करून घेणार आहोत. आता आपण ह्या कपड्याची गाठोडी बांधायची आहे, म्हणजे असं पुरचुंडी बांधायची आहे आणि कडुनिंबाचा सर्व रस हा आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये कोरफडीचा रस आणि कडुनिंबाचा रस छानपैकी निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि चोथा जो आहे तो आपण वापरणार नाही आहोत, तो आपण फेकून द्यायचा आहे. अशा प्रकारे आता हा कडुनिंबाचा रस तयार झालेला आहे. आता याची पुढची प्रोसिजर बघूया. तर आता आपल्याला लागणार आहे साबण सेट करण्यासाठी साबणाचा बेस. साबणाचा बेस तुम्हाला मार्केटला सहज मिळून जातो. फ्रेंड्स, तुम्हाला हा साबण बेस मार्केटला नाहीच मिळाला तर तुम्हाला व्हिडिओच्या खाली मी ह्या प्रोडक्टची लिंक टॅग केलेली आहे. तुम्ही जर त्या लिंकला क्लिक केलं तर तुम्हाला नक्कीच हे प्रोडक्ट बघायला मिळतील किंवा त्याची किंमत देखील बघायला मिळेल. जर तुम्हाला हे खरेदी करायची असेल तुम्ही ह्या लिंकवरनं हे प्रोडक्ट मागवू शकतात.
हा साबणाचा बेस अतिशय मऊ असतो, हा अगदी सहज सुरीने कापता येतो. तुम्ही बघू शकता हा माझ्याकडे 1 किलोचा साबणाचा बेस आहे. यातला मी अर्धा साबणाचा बेस इथे वापरत आहे आणि आपण करत आहोत हर्बल नीम साबण, की जो सगळ्या त्वचेसाठी खूप चांगला आहे. कुठल्याही त्वचेत तुम्ही हा साबण वापरू शकतात, कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे हा साबण आपण कडुनिंबयुक्त करणार आहोत, तर कडुनिंबाच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म असल्यामुळेच हा साबण त्वचेसाठी अतिशय उत्तम असा आहे. म्हणजे आपल्या त्वचेतील जे किटाणू असतात ते नष्ट करण्याचे काम हे कडुनिंबाची पानं करतात. म्हणूनच तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये हा साबण नक्कीच ट्राय करा. हा साबण बेस अतिशय स्वस्त मिळतो. अगदी आपण बाजारात जाऊन जर आपण 50 आणि 60 रुपये साबण जर खरेदी करत असू तर हा साबण आपल्याला जवळपास 20 ते 25 रुपयामध्ये सहज पडतो. त्यामुळे तुम्ही नक्की याचा व्यवसाय देखील करू शकता. जर तुम्हाला साबणाचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे साबण नक्कीच बनवून तुम्ही हे विकू देखील शकतात. त्यामुळे तुम्ही व्यवसाय दृष्टिकोनातून देखील साबणाकडे बघू शकतात. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघून जर तुम्हाला वाटत असेल की आपण देखील साबणाचा व्यवसाय करावा तर तुम्ही नक्कीच मला यामध्ये कमेंट करू शकतात. ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट तुम्ही करून मला प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल. तर आपला साबण बेस कापून तयार झालेला आहे. तर आता इथे आपण कुकर घेतलेला आहे. बघा, कुकरमध्ये पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. हे पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये छोटंसं भांडं ठेवायचं आहे, जे त्याला आपण पाण्याचा त्याला संपर्क होणार नाही अशा ठिकाणी ते भांडं ठेवायचं आहे गॅसवरती. हे मी चांदीचं भांडं मुद्दामून घेतलेलं आहे, जेणेकरून मला साबण ओतण्यासाठी खूप सोपं पडेल. हा साबण बेस आपण डबल बॉयलर पद्धतीने गरम केलेला आहे. त्याला डायरेक्ट गॅसवर कधीच गरम करायचं नाही, नाहीतर जळण्याची खूप शक्यता असते. आता या साबणामध्ये आपण लेव्हेंडर ॲरोमा ऑइल टाकत आहोत, म्हणजे याला सुगंध खूप छान येतो. तो आपण 2 ते 3 थेंब टाकलेले आहे. साबणाला सुगंध यावा म्हणून तुम्ही जर तुम्हाला लेव्हेंडर ऑइल नाहीच मिळालं तुम्ही गुलाबजल देखील टाकू शकतात. आता आपण टाकलेलं आहे व्हिटॅमिन ई ऑइल. त्या व्हिटॅमिन ई ऑइलच्या गोळ्या तुम्हाला सहज मेडिकलला मिळून जातात. त्यातली आपण एक गोळी ही सुईने फोडून घ्यायची आहे, त्याला एक होल पाडायचा आहे आणि त्यामध्ये आपण साबण बेसमध्ये आपण ते ऑइल टाकायचं आहे. आता सर्व टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत जे वाटीमध्ये आपण ते कडुनिंबाचा आणि ॲलोवेराचा ज्यूस तयार केलेला आहे ते आपण टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण खूप छान पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपण हा ज्यूस आणि व्हिटॅमिन ई ऑइल आणि ॲरोमा ऑइल सगळं मिक्स होऊन जाईल तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की आपला साबण बेस हा गार झालेला आहे तर आपण पुन्हा हे मिश्रण डबल बॉयलर पद्धतीमध्ये गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं आटवून घेतलं तरी चालेल, परंतु रंग मात्र याचा काळपट होऊन जातो. त्यामुळेच मी हे गॅसहून खाली उतरल्यावरच मी ही प्रक्रिया केलेली आहे. त्यामुळे साबणाचा रंग खूप छान हिरवट राहिलेला आहे. तर आता या ठिकाणी लागणार आहे साबणाचे साचे. तर हे साबणाचे साचे जे सिलिकॉनचे आहे बघा, या साच्यामधून साबण पटकन निघतो, त्यामुळे मी हे साचे सुद्धा बाजारातून आणलेले आहेत. जर तुम्हाला हे साचे जर नाहीच मिळाले बाजारात तर तुम्ही कोणत्याही वाटीमध्ये साबण सेट करू शकतात, फक्त आधी त्याला व्हॅसलीन लावायचं. तुम्ही इथे बघू शकता की काही साबण माझे ग्रीन दिसत आहेत आणि काही साबण थोडेसे लाईट ग्रीन दिसत आहेत.
कारण सुरुवातीला मी थोडं प्रमाण कमी घेतलं होतं. पाव किलो साबणात 3 साबण बसले आणि साबणाची ही रुंदी थोडीशी जाडी बी जास्त घेतली असल्यामुळे 3च साबण बसले. आणि त्यानंतर पुन्हा मी हे मिश्रण तयार केलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये आणि मग त्याला फेस आल्यामुळे थोडासा तो लाईट ग्रीन दिसत आहे वरचा भाग, परंतु साबण पूर्णपणे सेमच झालेला आहे. आता हे साबण मी जवळपास 3 तास चांगले सेट होऊ दिलेले आहेत. साबणासाठी जे साहित्य मी इथं वापरलेलं आहे त्या साहित्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. सर्व प्रोडक्ट मी टॅग केलेले आहे. जर तुम्हाला हे खरेदी करायचे असतील तर तुम्ही त्या लिंकला क्लिक करा आणि त्यावरून ते सामान नक्कीच मागवू शकतात. तर तुम्ही फ्रीजमध्ये 10 मिनिटं ठेवलात ना तरी सुद्धा पटकन साबण सेट होतात. अशा प्रकारे इथं आपल्याकडून निंबाचा साबण तयार झालेला आहे. कडुनिंब आणि ॲलोवेरा मिक्स हा साबण आहे, हर्बल साबण आहे. अगदी मार्केटच्या साबणासारखाच हा साबण तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. किंवा तुम्हाला जर हा साबण विकायचा असेल तुम्ही 30 ते 40 रुपयाला सहज हा साबण विकू देखील शकतात. आता आपण या साबणाचा फेस किती छान होत आहे ते बघू शकतो. आता एका मी भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि साबणाचा फेस तुम्हाला दाखवत आहे. बघा, अगदी भरपूर फेस होतो ह्या साबणाचा. तसेच आता उन्हाळ्यात तर खूपच घाम येतो, त्यामुळे सुद्धा हे अँटीऑक्सिडंटचं देखील काम करतं. त्यामुळे तुम्ही सर्व अंगाला हा साबण लावला तर तुम्हाला खूप फ्रेशच वाटणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.